तो आणि त्याचं का म्हणून लपड होतं
बऱ्याच दिवसापासून.
त्या बाई मी काय म्हणतो, तो लपड होतो मी मान्य करतो, पण तू जेव्हा आता मला लपडत पडली ना त्याचं मला सापडलं नाही बघा.
चालन.
बस तिकडे बस. तो नाही ते हाऊस पुरी मी नाही तर तुझी हाऊस पुरी पण परत मला दुसऱ्या संग लपड पडणार नाही बघा.
या इकडे या.
मी उलट थाटत काही जेवणार माणूस नाही. हा ऐकलं का?
हा.
उलट्या थाटात मी काही जेवणार माणूस नाही. हा
अहो तो आता नुसता संशयच घ्यायला लागलाय माझ्यावर.
कोण सम्या?
हा.
नाही नाही, जाऊ दे, जाऊ दे, सब बाबा त्याला येऊ नाही द्यायचं नाही, जाऊ नाही द्यायचं नाही म्हणा. म्हणा आता माझं दुसरे लफडं झाले म्हणा, आता तू काय आला तर ये नाही तर येऊ नको. काय म्हणतो?
नाही मला नकोच, काय सांगत बसायचं, नकोच मला.
हा हानमार करतो का रे?
मग काय?
नाही नाही, हानमार का मी तुला 5 बोटांनी लावणार.
अहो आतापर्यंत 5 मोबाईल फोडले.
हा
कोणाचा फोन होता आणि कोणाचा फोन होता, मग याच्या बिना काय गणुगात सोडून देऊ?
नाही नाही, ते गणुगात जाऊन दे तिकडं म्हणा. आता मला दुसरी लफड <coughs> लफड झालंय म्हणा. हा
नाही तर काय डोक्याला वायताग.
मग जाऊन दे मरते बघा गजरा.
अहो तो किती जीव लावित असला तर काय उपयोगाचा?
नाही ते जीव लावला काय करता?
टेन्शन द्यायचं काम करतो, नुसता संशय.
जर जीवाला सुख नाही त्याला काय करता?
मग त्याच्यापेक्षा तसं वागलं ते परवडलं ना.
मग काय आता जर रागराव तू तो धंदा केला ते परवडेल ना.
नाही ना, दर शब्दात तो पायी मी माय बायका पोरांची वाट लावली, तो पायी मी बायका पोरांची वाट लावली.
हा
काय मला विचारून लावली? मी याला म्हणले होते ती बायकून पोरं काढून दे,
मग त्याच्या आधी तो हा संपू टाकला तो बाबूराव. हा तो लक्ष संपावला, राम्या संपावला. हा मग त्याला उतवाता ते तुझ्या घेत होती, तू कुठे जात होती?
मी नाही संपवला आई, त्यांना उतवाता.
पण लय करून कोणा पैसे उकळू द्यायचे बाब्या कोण का राम्या कोण,
मी कोणाकोणाच पैसे नाही खाले आणि काहीच नाही बाई.
फक्त तू आम्हा हाजा मजा करून गेली दिवस हाजा मजा केली ना. बरं ये ना इकडे, ये ना तू तिकडे काय बसते इकडे सर.
बसले ना आत तुमच्या जवळ.
मग अरे आज डोक्याला डोकं लावायचं बसायचं मस्त. तू काय आता आता आपलं हे नवीन लपड आहे ना, नवीन प्रेम आहे
पण ये तुम्ही ना, तुम्ही करू राहिले, पण मी तुम्हाला पहिलं जाग करून देते, परत ते समासारखं तुम्ही नका करू.
काय? अगं मा तो तो ओळखला नाही का? ठेकीचं मा किती दिवसाचं लपड होतं, ठेकीला आजपर्यंत अंतर दिलं नाही, पण आता तू भेटली म्हणून मी ठेकीला अंतर देणार आहे.
अहो हा नुसता मारझोडच करतो बाई.
नाही नाही, मी तुला 5 बोटांनी लावणार तो
हे काय नवऱ्याचा नाही धाक पाळला मॅन, याच्या नादी लागत बसले बाई.
उलट टाइम मी तुझ्या दाखत वागत आहे मी बस. फक्त ती माय अडचण कशी तेवढीच कशी
नाही तर काय बाई, माहित उलटा डोक्याला ताण झाला बाई,
नाही तुझे ताण तुझी काही घेऊ नको, मी आहे आता.
खऱ्यान डोक्याला ताण झाला मायावाले.
मी काय तो सामा येऊन दे नाही गोमा येऊन दे, तो स्वतः निर्णय तेव्हाला आहे का कोणता आहे?
नाही निर्णय मायावाले मी पक्का केलाय, लग्न नाही लावेल आणि काहीच नाही, काहीच नाही.
बरं तुम्ही काय लग्न लावले का का रजिस्टर केलंय? फक्त तुम्ही लफडे लफडच आहे ना.
हा
मग लफडेवाल्याला काय होतं? लफडेवाले अजय बाय किती 70 जणांचे लफडे करते. हा
पण हात जर सुईचा राहिला तर मला काय गरज पडली तुमच्या गळ्यात पडायची?
नाही नाही, पण आता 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 मी त्याला त्याच्याकडे जाऊन देणार तुला.
अहो याचं रोज पावा, रोज तोच उद्योग, रोज तोच उद्योग.
हा नाही आता नाही जाऊन देणार, आता नाही जाऊन देणार मी त्याच्या का.
कोण याच्या पुढं तीच कटकट रोजची.
वहिनी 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 मी काय म्हणतो, आता आहे ना तुला मला सोडायचं नाही, मी तुला सोडणार नाही.
उठ ग कळीन बस पाटगुळी, रोज उठून तोच धंदा. मी तर कोणाला सोडलं नाही आई, मी कोणालाच नाही सोडलं, तेच गेले सोडू सोडून निघून.
हं? हा हा नाही मी नाही तुला सोडू शकत.
हा बाई, रोज उठून तोच टोमना मारायचं काम.
काय
तो पाय मी मायवाल्या घराची बरबादी केली. अरे तो मला विचारून केली का?
नाही मी तर उपटून टाकणार आहे डायरेक्ट. त्याने बरबादी केली ना त्याचं करते नाही, मी सगळं घरदार तुझ्या नावावर करून देणार आहे. बस.
नाही तर काय डोक्याला ताण.
हं? मी सगळं करता तुझ्या नावावर करून देणार आहे, तू काळजीच करू नको. हं?
मला वैताग आला बाई पार आता.
हा?
असं झालं ही जिंदगी सुद्धा नको.
नाही मी आहे तुला आता सांभाळाय बघ का म्हणे.
माझ्या ध्यानात आलं ना सारं सोडून देईन, सब सोडील आणि एकच धरील बाई.
हा.
मरू दे तो मानावर आहे ना, येडा बागडा का असं ना, खरंच त्याच्याकडे जाईन मी.
फक्त मला जरा म्हणजे म्हणजे तू मला अंतर द्यायचं मागे का?
आता गेले निघून तरी तो मला घरात घेईन.
नाही
त्याने तरी कुठे बायको केली? मी अजून कोर्टात भांडण चालू होते, मी त्याला अजून बायको लग्न सुद्धा करून नाही देईल.
तू आम्हाला इकडे 100 लपडं केली तरी तो सांभाळेल तुला. सांभाळेल का नाही?
अहो भावराती तो.
हं? पण मी काय म्हणतो वहिनी, आता हे कवर चाललं तुला?
एवढे लोक येऊन गेले बाई माझ्या जिंदगीमध्ये, पण याच्या खालीच तुम्हाला सांगते,
नाही आता हे कवर का टाइमपास कर, आता कवर टाइमपास करते?
याने मला उठून कळ आणली. मग आता काय करू?
हं? नाही आता आज टाइमपास करायचा वेळ आहे का हा?
मला ना कानातले करायचे.
हा? तुला करतो ना कानात ते करतो ना कानात ते
मग आज आज जाऊ आपण शिन्नारला, पहिले कानातले करू, मग भेटू आपण.
चालेल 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 चालेल. नाही आता भेटलोय ना, असंच रोज रोज भेटायचं ना. आता ना आता माई बायको किती आजारी होती दवाखान्यात, ती काय घरी येत नाही. दे दे ना पप्पी दे ना मला.
घे ना, घे ना पप्पी घे, तिच्या बोखंडी पड पड ना, पड ना, पड बोखंडी.
तू कोण मला सांग ना.
तू कोण मला सांगणार म्हणजे? तिला विचार.
मला काय विचार?
तिच्यासाठी मी बायक पोर घरचे म्हातारा म्हातारी बी उचकून दिले.
ए बाबा, मला विचारून नाही उचकून दिले.
हा मग
मी सांगितलं होतं का साऱ्यांना काढून दे म्हणून?
म्हणजे नाही काढून दे म्हणजे
तो चांगला टीचित परपंच चालला होता ना, मी तुम्हाला म्हणले का त्यांना काढून दे?
नाही चालला होता ना.
नाही नक्की झालं काय द्यावं?
नाही झालं असं का ही मला भेटली, ही मला भेटली, मला पटली. हा हिला माग पुढं सगळं पाहिलं मी, सगळं पाहिलं आम्ही.
कपडे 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 काढून का तशी पाहिजे.
नाही सगळं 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 आता काय पाहायचं काहीच राहील नाही, सगळं पाहिलं.
हा मग
तुला साडी म्हणू नको, काय म्हणू नको, आतलं म्हणू नको, बाहेरचं म्हणू नको.
त्याच्या आधी का ती का बोंगळी होती का?
नाही नाही मी आलं तर तिला सगळं नाव घेऊन दिलं.
चहा दुकान सांगितलं तिला साडी घेतली हे घेतलं ती.
नाही ते पहिले सगळं फेकून द्यायला लावलं.
आणि मी काय केलं ते गेलं कुठं?
हा बरं तुला नक्की काय म्हणायचे?
नेमकं हे म्हणायचंय तू हात का बरं टाकला तिच्या अंगावर? हात काढ रे, हात काढ ना. तू हात का बरं टाकू राहिला?
वहिनी सांग ना द्यायला काही.
अरे सांग काय, सांग काय म्हणजे?
नाही वाहू द्या ना त्यांचं, वाहू द्या, मग मी बोलत आहे ना.
नाही नाही, मी तिच्यासाठी माझा पुरा प्रपंच मोडला.
हा बर,
हा, पोरं सोरं सगळं बायको सोडून दिली, पोरं सोडून दिले.
मी सांगितलं होतं का?
मग घेऊन यायचं
हा,
मी सांगितलं होतं काढून दे म्हणून? मी तुम्हाला सांगितलं का एकदा तरी का तुमच्या बायकोला काढून द्या माझ्यासाठी, का पोरांना काढून द्या?
तू नाही सांगितलं, पण तू म्हणायची ना, तुम्ही मला येळ देते नाही, येळ देते नाही.
हम्म? मग मी तुम्हाला हे देते नाही म्हणून मी आईवाला हक्क होता म्हणून मी हक्काने सांगायचे.
हा,
तुम्हाला हे म्हणले का मी पोरं काढून द्या, बायको काढून द्या, तुमचं परपंचाचं वाटोळं करा म्हणले का मी?
मग आता शेवटी माझ्या दुसरा इलाजच नव्हता ना, पर्याय नव्हता.
बरं जाऊन दे मला जा.
तसं हा, तू हात दे शिरप्या, तू हा, तू शिरप्या, तू पाय बर का, शिरप्या पाय बर का, तू शिरप्या
मला मला पप्पी दे, मला पप्पी लावड.
थांबाव तुम्ही,
गजरे सांग बर का तू याला.
तू काय करशील?
मग तुमच्या दोघांचं खून करून टाक, मर्डर करून टाकेल, बोक्सून टाकेल, बोक्सून.
तू काय करशील? तू काय करशील? अबाय शांत बसायचं, शांत बसायचं, बडबड नाही करायची.
हा गजरे सांग याला.
तुम्ही थांबाव, आमचं बोलणं वाहू द्या.
हा,
यायला मला तुम्ही
तुम्ही नका लय उराला वाळू चोळू.
नाही मग तू काय आमच्या दोघांच्या मध्ये पडू राहिला?
शांत बस, शांत बसून घे.
हा, अय चल घरी, चल
काय करू घरी येऊन रोज उठून तीच कटकट घालायला?
चल ना घरी. म्हणजे नाही कटकटीचं काय संबंध आहे आता?
मग आतापर्यंत किती मोबाईल फोडले?
मोबाईल फोडले बा, 3 मोबाईल फोडले.
हा बरं, घेऊन तुम्हीच दिले, मी काय त्याच्याबद्दल काय माझं मत नाहीये.
हा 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 हा,
मग रोज उठून संशय, रोज उठून संशय.
मग आता तू असं करू राहिले, हा कुशाल तू अंगा.
मग आता तुम्ही मी हटकून करू राहिले आता,
हा,
हटकून करू राहिले आता.
पण नाही असं करायला पाहिजे ना.
का करायला नाही पाहिजे म्हणजे तो रस्ता कोणी दाखवला? तुम्हीच दाखवला ना.
तुझ्यासारखं मी सगळं तुझ्यासाठी मी सगळं वाटलं करून घेतलं माझ्यासाठी.
मग तुम्ही जरी माझ्यासाठी वाटोळं केलं तर मी बी तुमच्यासाठी सगळ्यांना सोडून वाटोळच केलं ना मायवालं.
अरे पण मग आता झालं, आता झालं जे झालं ते झालं, चाल आता सगळं सोडून दे, डोक्यात नको घेऊन, चाल घरी चाल.
मला कुठे इज्जत राहिली गावामध्ये? नाही नाही, रोज उठून तेच भांडणं, तेच भांडणं, तोच संशय. अरे वा अरे वा, मला आहे ना तुम्ही नका आणि ये बी नका.
हा,
मी ना माहिती आहे येडा बागडा कसा का
वय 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 वय
अय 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 अय
नवरा असा ना.
वय, मला अंतर नको दे.
अय शिरपत, अय अरे माझ्या समोर तर नको करू तू.
वय
तुम्ही थांबावं, आमचं बोलणं वाहू द्या पहिलं.
मला अंतर नको, मला अंतर नको दे.
अरे मला काय मी सगळं देऊन ते ना, मला अंतर मला लात मारते ना.
आमची आताशी
नाही ना.
नाही, मी कोणालाच लात नाही मारेल.
सुरुवात आहे, आमची सुरुवात आहे आताशी.
मी ना तुम्हाला दोघांना लात मारून आहे ना माय
हा
आमचं आहे ना आताशी मावले दोन बारा काम झालं बघ.
माय येड्या नवऱ्याचा परपंच करायला निघून जाते. बाद झालं बाई. नवरा तो नवरा राहतो, सात नालायक का बाई असा ना, पण मी गेल्यावर तो मला जवळ घेईन.
हा हा
तसं मी तुम्हाला म्हणत नाही तुमची बायको पोरं तुम्ही काढून दिले ना,
तू तू
हा,
तुम्ही जा आणि तुमची बायको पोरं घेऊन या आणि तुम्ही तुमचा परपंच चालू करा.
नाही मला ते तेच करणार शेवटी, मला तेच करावं लागणार आहे.
तू तुझं म्हण, मला म्हणतो होती मानोरा माणसात नाही म्हणून.
हा,
म्हणलं मी आहे ना माणसात.
अरे पण मग मला काय झालं होतं, मी हिच्यासाठी काय म्हणून नाही केलं रे. हिला जिडं म्हणलं तिडं नेलं माहिती का?
मग मी कुठं काय म्हणून राहिले?
7-8 दिवस आम्ही हा महाबळेश्वर जायला होतो.
मी कुठं काय म्हणले तुम्हाला?
तुम्ही नेलं, मी जेवढं नाही ते तिकडे जाऊन केलं.
हा, नाही करायला मी बी केलं, तसं काही नाही आहे.
हा
तिला जे नाही म्हणलं ते केलं मी.
पण तू जरी ती थांबा ना, आता काय करावं?
कशी काय थांबू?
हा नाही या बाई, तुला काय पाहिजे ना
आता ती आपल्या मागे लागली ना.
मला मायवाला काहीतरी पुढचं पाहा नाही ना, मला काहीतरी पुढचं पाहा नाही.
नाही मला म्हणते पोरं होते, आता हिला कसं काय पोरं होते?
आज मी 15 वर्षापासून माय नवऱ्याशी भांडण खेटू राहिले.
हां
माय नवऱ्याला मी लग्न सुद्धा करून नाही देईल.
नाही पण मला एक सांग, 3 पोरं पहिलेच नाही, ही म्हणते अजून 2 पोरं होते, एवढे पोरं काय करायचे?
मी काढतो ना ती सांभाळा तुला कधी मला पडता ना.
त्याच्यामुळे मी कसं काय सांभाळू? लफडं मावाले मग तू केलं तर तुलाच पाहावं लागलं.
मी तुम्ही काढेल पोरं जरी घेऊन गेले तरी माना येडा बागडा नवरा येतो मला जवळच घेईन.
यायला मग रिकामा पस्ताव झाला बा. यायला मी मा चांगला सोन्याचा संसार सोडून दिला.
पस्तावा काय करून घेतला?
जाऊ दे आता, असं करतो मी, पाय तुम्हाला काय करायचं ते करा.
पण बायांचा नादच करावा नाही ना. म्हणजे बायांचा नाद करायचा, स्वतःचा परपंच उद्ध्वस्त करायचा आणि वरतून त्याच बायांवर टॉपरा ठेवायचा आणि त्याच बायांना मारायचं.
नाही माझी चूक झाली ना. हां नाही माझी चूक झाली.
अरे वा अरे वा.
बरं खर्च लय झाला ना, मी बायकोला कधी एक साडी घेतली नाही.
कधी मायनावऱ्याने मला 5 बोटं लावले नाही. तुम्ही जसं तुमच्या बायको सांगत तसं मला मायनावऱ्याचं दिसत ना आता. तुम्ही मला काशी दाखवली, काशी.
बाई नाही तुझा नवरा राहू दे तुला, माझी बायको राहू दे मला.
बरं मी काय होतो माहीत आता सुरुवात होती.
हां नाही तू बाय सुरुवात कर, शेवट कर.
तुमचं तुमचं काय आहे ते मिटून घ्या.
नाही तू तुझं चालू दे बा. आता मी जातो, आता माझे डोळे उघडले बरं का, मा उघडले डोळे.
नाही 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 आता
नाही तू काला जातो आता? तू सगळं करून घेतलं, आता काला जातो?
नाही नाही तिच्या नवरा का चालली.
सगळं करून घेतलं म्हणजे आम्ही फक्त गप्पा मारीत बसलोय.
नाही आता ते फार आवळून चिवळून घेतलं, आता काय राहिलं आता?
हा, आवळून चिवळून घेतलं.
नाही जा आता, तू तुला जायचं ना, तुला जिकडे जायचं तिकडे जायचं.
मी जाणारच आहे. मी काल दुसरीकडे जाऊ कुठे? मी मामा नवऱ्याकडेच जाईन ना.
जातो आता मी मा बायको घेऊन येतो, पण ती आली पाहिजे आता.
तुम्हाला 10 वेळेस सांगितलं मी तिला घेऊन या म्हणून.
नाही ती माझीवाली चूक झाली, तुझी काही चूक नाही आहे.
मी तुम्हाला सांगितलंच नाही, काढून द्यायला लावलं नव्हतं मी तुम्हाला.
हा नाही तू नव्हती काढून द्यायला लावली, पण मलाच अडचण व्हायला लागली तुझ्यामुळं.
हा, मग मायामुळं अडचण व्हायला लागली.
मग मी तुला घर मोकळं लागत होतं.
मी तुम्हाला म्हणले का तुम्ही घरी जात नका जाऊ म्हणून. मग
हं म्हणे इकडं कोणी नको म्हणे, आसपास लाज वाटते मला, दिलं मग काढून मी शेवटी. जाय बाई तुझं तुझ्या नवऱ्याकडे जाय तू, जातो मी आता तिला घेऊन येतो.
रोज उठून मार जोड, रोज उठून मार जोड. स्वतःची बायको तर एवढं सहन करेल का? एवढं मी सहन केलं.
नाही मी तिला कधी मारतच नव्हतो, तिला कायला मारेल मी?
आणि मग हा, मग म्हणून ठेवेल बाईला, बाईवर हात धुवून घेत होते ना.
नाही ती जसं म्हणलं तसं द्यायची मला, जे म्हणलं ते करून द्यायची. कामाला अजिबात
नाही नाही, म्हणून ठेवेल बाई हात धुवून घेत होते. अहो ठेवेल बाई, ती ठेवेलच बाई ठेवली तुम्ही.
नाही रे, तूच माझं डोकं फिरवलं, तू अशी कोण्या माणसासोबत यायला लागले, मग कसं काय ते करू मी? सर चल येतो माझी पाय तुझं काय करायचं ते.
जाऊ दे बाई, आत्तापर्यंत लय रिकामटे उद्योग केले, लय रिकामटे धंदे केले. बायकोला नवऱ्याशिवाय पर्याय नाही आणि नवऱ्याला बायकोशिवाय पर्याय नाही. यांच्या पायी बाई येडा बागडा नवरा आई बापांनी पाहून दिला, त्याच्याबरोबरच राहिले असते तर आज हे दिवस नसते आले. पार हाडण हाडडिल्ले केले बाई. आणि लई जीव लावितो तुला आणि लई जीव लावितो तुला, काला लावितो जीव? स्वतःच्या बायकोला कधी चापट नाही मारली, तोंडाने कबूल झाला आणि माय हाडण हाडडिल्ले केले. जाऊ दे बाई, कसा का असा ना आपला नवरा. आजच जाते निघून मी. तरी बिचारा काही म्हणायचा नाही, पोरं कोणाचे आणि काय कोणाचे.